त्या ठिकाणी व्यक्त करावं.
आजच्या MH 54 या भडगाव उपप्रादेशिक कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय गुलाबरावजी पाटील साहेब, जे आपल्या या कार्यालयाला आत्ता शुभेच्छा देऊन गेले, असे राज्याचे ग्रामविकास मंत्री आदरणीय गिरीश भाऊ, चाळीसगावचे आमदार आमचे मित्र मंगेश दादा, राजू मामा भोळे, स्मिताताई वाघ, मंचावर उपस्थित असलेले शिवसेनेचे जिल्हा प्रमुख रावसाहेब पाटील, राजू जिबू, नाना भाऊ, भैयासाहेब पाटील, इम्रान भाई, युवराज आबा, विशाल डॉक्टर, भुराप्पा, राजू बापू, शशीभाऊ, अनिल आबा, मंचावरील सर्व मान्यवर, समोर उपस्थित असलेले सर्व पाचोरा, भडगाव आणि परिसरातून आलेले सर्व मान्यवर बंधू भगिनी, सर्व परिवहन विभागाचे अधिकारी लोही साहेब, त्यांचे सर्व सहकारी, भडगावचे नवीनच तहसीलदार साहेब, सर्व सन्मान्य व्यासपीठ, समोर उपस्थित असलेले सर्व बंधू भगिनी आणि मित्रांनो, खरं म्हणजे एक अतिशय निवांत असा कार्यक्रम घ्यावा असं मनात होतं, परंतु चाळीसगावला यायला गिरीश भाऊंना थोडासा उशीर झाला आणि त्याच्यामुळे जवळपास 2 तास चाळीसगावचा कार्यक्रम लांबला आणि म्हणूनच आपला कार्यक्रम हा जवळपास 2 तास डिले उशिराने होतोय. पण तरी सुद्धा जरी कार्यक्रम उशिराने होत असला तरी बांधवांनो, आज मला अनेक कामं मी केली की ज्या भडगावच्या इतिहासात नोंदली जातील अशा पद्धतीची कामं आपण या भडगाव तालुक्यासाठी, भडगाव शहरासाठी आपण केली. मला चांगलं आठवतं की आपण या भडगाव तालुक्याला ग्रामपंचायतमधून नगरपालिकेमध्ये येईपर्यंत आज जर का या भडगाव तालुक्याची मागच्या 10 वर्षापूर्वीचा इतिहास आणि आता या 10 वर्षातलं या भडगाव तालुक्याची पार्श्वभूमी जर आपण लक्षात घेतली, तुम्हाला असं वाटतं की विरोधक सुद्धा जरी समोर बोलणार नाही तरी पाठीमागे तो निश्चितपणे नाव काढेल अशा पद्धतीची कामं आपण या भडगाव तालुक्यामध्ये करण्याचा प्रयत्न केला. हा भडगाव तालुका हा महाराष्ट्रातला एकमेव असा तालुका होता की या तालुक्यामध्ये MSCBचं सबस्टेशन नव्हतं.
असा एकमेव हा तालुका कदाचित महाराष्ट्रातला होता, तिथं आपण 132 केव्हीचं सबस्टेशन आणलं. 33-11चे भाऊ फक्त 3 सबस्टेशन या तालुक्यात होते, एक भडगाव, कोळगाव आणि कजगाव याच्या पलीकडे इथे सबस्टेशन नव्हतं. आपण 33-11चं वडजीचं आणलं, लोणचं आणलं, वडझ्याला आणलं आणि अजून वाडे आणि गुडे हे आपल्याला प्रस्तावित आहे. म्हणजे MSCBचं संपूर्ण जाळं आपण करण्याचा प्रयत्न केला. हा भडगाव तालुका असा होता की स्वातंत्र्यानंतर फक्त भडगाव शहरातला एक ब्रिज सोडला तर या गिरणा नदीवर एकही दुसरा पूल नव्हता. परंतु इथे आपण जवळपास 5 ते 7 पुलं केली. मग ते गुडे नावरे असेल, पांढरत निंबोरा असेल, भडगाव वाक असेल, आझाद चौक ते पेठ असेल, भातखंडा दोघं भातखंडा असेल, मायजी ते उतराण असेल, दोघं बाळत असतील. आता आपण शेवटचा अंतिम पूल राहिलाय तो म्हणजे दोघं बांगरूरचा. म्हणजे जो स्वातंत्र्यापासून 2024 पर्यंत एक पूल होता, त्याच भडगावमध्ये बांधवांनो आज 5 ते 7 पूल, जवळपास 125 करोड रुपयाची पुलं आपण आज या ठिकाणी बांधली. असे एक ना अनेक कामं केली, परंतु खूप काही कौतुकाची थाप मला मिळाली नाही. पण एक फक्त परिवहन कार्यालय माझ्यापेक्षा 8 दिवस चाळीसगावला गेलं तर अख्खं भडगाव बांधलं. मग मी भडगावकर, तर मी भडगावचाच आहे, ही जागा माझीच आहे, त्याच्यामुळे मी भडगावचाच आहे. पण हरकत नाही, त्याच्याने मला देखील एक नवीन प्रकारची ऊर्जा मिळाली की माझ्या या कामासाठी संपूर्ण भडगाव तालुका एकत्रित येतोय, याचा मला आनंद होता की हा तालुका एकत्रित किमान ह्या कामाच्या निमित्तानं तरी एकत्रित येतोय, रस्त्यावर उतरतोय. हाच प्रयोग जर का भविष्यामध्ये झाला तर निश्चितपणे बांधवांनो एखाद्या लोकप्रतिनिधीवर निश्चितपणे प्रेशर असतं आणि म्हणून तुमचं सगळ्यांचं, भडगावकरांचं मी मनापासून अभिनंदन करतो की या तुमच्या या सगळ्या संघर्षामुळे, सगळ्यांनी एकत्रित आल्यामुळे निश्चितपणे मला सुद्धा बळ मिळालं. पण त्याच्यात जे जे खरंच प्रामाणिकपणे प्रयत्न करत होते त्यांच्यामुळे मिळालं. पण यांच्यातही काही फुटीउपार होते, त्यांना असं वाटत होतं की आता चाळीसगावला झालं ना, याच्याबद्दल मी कुठेही काही आम्ही आरोप करू शकत नाही, याचे कामं आम्ही खोडू शकत नाही, याच्यावर कुठेच काही बोलू शकत नाही. आता भडगावला झालंय ते उंदराला चिंधडी सापडल्यासारखं आता चाय भडगावला होणारच नाही हे स्वप्न उराशी बाळगून काही काही फुटीउपार तुमच्यात होते, तिथे आज उपस्थित नाही.
पण त्यांना अशा ठिकाणी घाव लागला की तिथं टाकीही पडत नाही, दाखवू शकत नाही. मी त्यांचंही अभिनंदन आणि कौतुक करतो.
त्यातले माहिती नाही आमदार कसा आहे बुवा आपला.
मी त्यांचंही अभिनंदन आणि कौतुक करतो की त्यांनी सुद्धा निदान भडगावचं काहीतरी व्हावं याच्यासाठी आपण एकत्रित आलं पाहिजे. मी त्यांचंही मनापासून स्वागत करतो. बांधवांनो, आज आपल्याला माहिती आहे, मी भाऊ आहेत, भाऊ माझ्या पाठीशी आहेत. आपला आता दुसरा विषय आहे तो म्हणजे आदिवासी विकास प्रकल्पाचा. आता ठीक आहे, आदिवासी विकास प्रकल्प तुम्ही मागितलं तरी होईल आणि नाही मागितलं तरी होईल, कारण याची गरज या जळगाव लोकसभा मतदारसंघासाठी होती. आमचा कायमचा प्रयत्न आहे, मागच्या 10 वर्षापासून भाऊ देखील प्रयत्न करताय. मागच्या काळामध्ये मला वाटतं गावित साहेब आदिवासी मंत्री असताना भाऊंनी मिटिंग घेतली की इकडचा जो आदिवासी आमचा बांधव आहे त्यांनी यावलला 90% लोकांनी ती यावलचं ऑफिस सुद्धा पाहिलेलं नाही, कारण इथून त्याचं अंतर, मग ते चाळीसगाव असेल, भडगाव असेल, या सगळ्यांचं अंतर यावलचं 100-125 किलोमीटर येतं. आणि म्हणून ते कार्यालय या लोकसभा मतदारसंघात व्हावं, उभं कार्यालय हे जळगावमध्ये व्हावं, अशा अनेकांच्या अपेक्षा या ठिकाणी होत्या. पण मी आज आपल्या सगळ्यांच्या वतीने भाऊंना या निमित्तानं विनंती करणार आहे की जर भाऊ जळगावला पुन्हा हे कार्यालय झालं तर जशी परिस्थिती RTO कार्यालयाची आहे, मग पिलकोडच्या एखाद्या आदिवासी बांधवाला पुन्हा 125 किलोमीटर जळगावला यायचं आहे. भौगोलिकदृष्ट्या पाचोरा किंवा भडगाव हा इतका सेंटरला आहे की इथं आजूबाजूच्या 5-6 तालुक्यांना, मग इन्क्लूड धरणगाव सुद्धा, यांना मॅक्झिमम 25-30 किलोमीटरपेक्षा जास्त अंतर हे भडगावचं नाही. आणि म्हणून माझी विनंती असणार आहे की तो विषय प्रतिष्ठेचा नाही आहे. ते भडगावचं उपप्रादेशिक उपकार्यालय या ठिकाणी आलं म्हणजे काही खूप मोठी तुरेची टोपी मला मिळेल असं नाही आहे, परंतु जो खरा अन्यायग्रस्त आदिवासी बांधव आहे की त्याला खऱ्या अर्थाने दलालांकडून त्याची लूट होते आहे, ती लूट जर का थांबवायची असेल तर फिजिकली भौगोलिकदृष्ट्या हा अत्यंत सेंटरला असलेलं हे गाव आहे. हे गाव ना शहर आहे ना ग्रामीण आहे. किमान ह्या सगळ्या सरकारी कार्यालयांच्या निमित्ताने तरी या गावाला एक अतिशय शहराचा दर्जा प्राप्त होईल अशा पद्धतीचा विचार आमचा सगळ्यांचा आहे आणि त्या हिशोबाने आपण या ठिकाणी तेवढी मदत आम्हाला या ठिकाणी करावी अशी एक आग्रहाची विनंती या निमित्तानं मी करतो. बांधवांनो, आज मला आनंद होतोय की हे सगळे कामं आपण केली, पण त्याच्यातलं सगळ्यात सुखदायक काम कुठलं असेल, एक इतिहासामध्ये ऐतिहासिक क्षणा सुवर्ण अक्षरात नोंदवला जाणारा जो क्षण असेल तो मला वाटतं आजचा आहे आणि तो म्हणजे या परिवहन उपप्रादेशिक कार्यालयाचा आहे. कारण हे गेल्या अनेक वर्षापासून माननीय गुलाबरावजी देवकर हे फक्त आमदार किंवा पालकमंत्री नव्हते, तर ते ह्या विभागाचे मंत्री होते. स्वतः मंत्री असताना सुद्धा ते हे कार्यालयाचं ओपनिंग करू शकले नाही, हे आपल्या सगळ्यांच्यासाठी दुर्दैवाची गोष्ट आहे. परंतु मी आज या राज्याचे मुख्यमंत्री आणि या राज्याचे परिवहन मंत्री आदरणीय शिंदे साहेबांचे, या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आदरणीय अजितदादांचे मी मनापासून आभार मानेल, त्यांना धन्यवाद देईन की एका कागदावर असलेला GR की जिल्ह्याशिवाय उपप्रादेशिक कार्यालय द्यायचं नाही असा GR असताना सुद्धा हे सगळे जर का आमच्या जनतेला त्रास देणारा GR किंवा कायदे असतील तर हे सगळे फेटाळून एक इतिहास या राज्यामध्ये केला आणि तब्बल 50 नंतर आज 54 पर्यंत माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी मोठ्या धाडसाने हे कार्यालय मंजूर केले. मी तुमच्या सगळ्यांच्या वतीने माननीय मुख्यमंत्री महोदयांना मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी अधिकाऱ्यांना सुद्धा असं वाटत होतं की आता चाळीसगाव झालं, आता भडगाव शक्य नाही, म्हणजे एक तर दुसरं कार्यालय होऊ शकत नाही, त्याच्यात ते झालं, तिसरं होणं शक्यच नाही. परंतु अशक्य असलेली गोष्ट जर का शक्य केली तरच माणसाला जीवनामध्ये आनंद होतो. रुटीन कार्यक्रम तर काही चालतात आणि त्याच्यातला खूप काही आनंद होतो असं नाही, परंतु आज बांधवांनो मला आज या ठिकाणी सांगताना आनंद होतो की मी गेल्या अनेक दिवसापासून लोही साहेबांच्या मागे सातत्याने पाठपुरावा करायचा का हा विषय माझ्यासाठी नवीन होता, परंतु त्यांनी आपल्या मार्गदर्शनाने नेमकं आता काय केलं पाहिजे, याच्या पुढे आता मी काय केलं पाहिजे, या सगळ्या गोष्टींचं मार्गदर्शन सातत्याने लोही साहेब आणि त्यांच्या सर्व विभागाने आज या ठिकाणी मला दिलं. आज खरं म्हणजे आपण रजिस्ट्रेशन करू शकत नसलो तरी आज त्याचं उद्घाटन आपण करण्याची घाई याच्यासाठी केली की एक या 2-4 दिवसात कधी आचारसंहिता लागेल याचा भरोसा नाही आणि आचारसंहिता जर का लागली असती तर कदाचित आपण या कार्यालयाचं उद्घाटन करू शकलो नसतो. जरी आज रजिस्ट्रेशन करू शकणार नसू तरी आज अधिकृतरित्या आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय गुलाबरावजी पाटील साहेब यांच्या हस्ते या सुंदर अशा कार्यालयाचं उद्घाटन होणार आहे. आणि येणाऱ्या 8 दिवसात जसं लोही साहेबांनी सांगितलं की हा जो काही डाटा शिफ्ट करायचं काम चाललेलं आहे तर आपला फक्त एकटा तालुका नाही तर आपल्याला 4 तालुके, कदाचित एरंडोलही जोडू शकेल, पण आज आपले 4 तालुके पाचोरा, भडगाव, अमळनेर आणि पारोळा या 4 तालुक्यांचं रजिस्ट्रेशन या ठिकाणी MH 54च्या नावाने भविष्यामध्ये ओळखलं जाणार आहे. या MH 54चा हा एक महत्त्वाचा भाग जर का आपण पाहिलं तर आज संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशात MH 54 नावाने हे भडगावची एक नवीन ओळख या ठिकाणी निर्माण झालेली आहे आणि याच्यासाठी तुमचं आमचं सगळ्यांचं योगदान या कामामध्ये आहे. मी जास्त वेळ घेणार नाही, पण लोही साहेबांना निश्चितपणे या निमित्तानं विनंती करेल, तुम्हाला ज्या ज्या काही गरजा असतील मी तुमच्या गरजा येणाऱ्या 8 दिवसात मला फक्त तुम्ही लिस्ट द्या, आम्ही रात्रंदिवस करून हा परिसर सुंदर असा डेव्हलप करून तुमचं ज्या दिवशी रजिस्ट्रेशन होईल त्या दिवशी खऱ्या अर्थाने एक भव्य दिव्य असं कार्यालय आपल्याला या ठिकाणी दिसेल अशी मी ग्वाही देतो. परंतु आपण आजपासून खरं म्हणजे ज्या दिवशी GR निघाला त्या दिवसापासूनच त्यांचे लोक या ठिकाणी कार्यरत आहेत, पण तरी सुद्धा आता या 8 दिवसामध्ये तात्काळ आपण लवकरात लवकर येणाऱ्या सोमवारपर्यंत तरी इथं रजिस्ट्रेशन व्हावं अशी एक आग्रहाची विनंती करतो. पुन्हा मी सगळ्या भडगावकरांचं मनापासून अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.